जालन्यात जुन्या वादातून एकाचा निघृण खून. जालन्यातील घनसावंगी तालुक्यातील बोधलपुरी गावातील घटना. लोखंडी रॉडने मारहाण, पोटात धारदार शस्त्राने वार करून संपवलं. पाच संशयित आरोपाविरोधात घनसावंगी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. जालन्यात जुन्या वादातून एका तरुणाचा निघृण खून करण्यात आलेला आहे. जालन्यातील घनसावंगी तालुक्यातील बोधलापुरी गावामध्ये आज सकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. संभाजी उंडे, वय वर्ष सत्तावीस असं मयत तरुणाचं नाव आहे. आज सकाळच्या सुमारास गावात या तरुणासह त्याच्या आईवडिलांना पाच जणांनी लोखंडी रॉडने मारहाण केली. या मारहाणीदरम्यान संभाजी उंडे या तरुणाच्या डोक्यात आणि पोटावर चाकूने वार करण्यात आल्याने हा तरुण गंभीर जखमी झाला होता. ग्रामस्थांनी या तरुणाला उपचारासाठी रुग्णालयात नेलं असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. दरम्यान शवविच्छेदनासाठी या तरुणाचा मृतदेह घनसावंगी सामान्य रुग्णालयात हलवण्यात आला आहे. या प्रकरणी जालन्यातील घनसावंगी पोलीस ठाण्यात संशयित पाच आरोपाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी एका संशयित आरोपीला ताब्यात घेतलं आहे.